व्हॉइस ऑफ मीडियाच्या अमळनेर येथे होणाऱ्या कॅडर कॅम्पला पत्रकारांनी उपस्थित राहावे. व्हॉइस ऑफ मीडियाचे वाशिम जिल्हाध्यक्ष भागवत मापारी यांचे आवाहन. वाशिम व्हॉइस ऑफ मीडियाच्या अमळनेर येथे तेरा व चौदा सप्टेंबर रोजी होणाऱ्या कॅडर कॅम्पला पत्रकारांनी उपस्थित राहावे, असे आवाहन व्हॉइस ऑफ मीडिया वाशिमचे जिल्हाध्यक्ष भागवत मापारी यांनी केले आहे. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे होणारा पत्रकारांचा कॅडर कॅम्प हा व्हॉइस ऑफ मीडियामध्ये कार्यरत असलेल्या पत्रकारांसाठी आयोजित केला आहे. या कार्यक्रमात व्हॉइस ऑफ मीडियाचे मुख्य पदाधिकारी देखील उपस्थित राहणार आहे. अमळनेर येथे होणाऱ्या प्रशिक्षण शिबिरात नेतृत्व विकास कार्यशाळा, मार्गदर्शन आणि नेटवर्किंग या विषयावर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. यासोबतच आधुनिक पत्रकारिता आणि संघटन कौशल्याच्या विविध अंगाबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात येणार आहे. स्थानिक ते राज्यस्तरावरील संघटन मजबूत करण्यासाठी प्रभावी योजना सांगितल्या जाणार आहेत. Social media, fact checking, digital safety, प्रभावी संवाद आणि टीम बिल्डिंग याबाबतही सखोल माहिती मिळणार आहे. तरी वाशिम जिल्ह्यातील पत्रकार बांधवांनी प्रशिक्षण शिबिराला जाण्यासाठी वेळेत नोंदणी करून आपल्या उपस्थितीची खात्री व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी यांच्याकडे करावी, असे आवाहन भागवत मापारी यांनी केले आहे. व्हॉइस ऑफ मीडियाच्या साप्ताहिक तसेच कॅडर कॅम्पमध्ये पत्रकाराचे नेतृत्व आणि पत्रकारांचा विकास तसेच पत्रकाराचे अधिकार या विषयावर कार्यशाळा होत असून तज्ज्ञ आणि विविध विषयाचे ज्ञान असणारे नेतृत्व या ठिकाणी लाभणार आहे. हा कॅडर कॅम्प मंगळग्रह मंदिर, अमळनेर, जिल्हा जळगाव या ठिकाणी होत असून दिनांक तेरा आणि चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस होत आहे. तरी जिल्ह्यातील व्हॉइस ऑफ मीडियाच्या पदाधिकारी व बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने या कॅडर कॅम्पमध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हाध्यक्ष भागवत मापारी यांनी केले आहे.